इथं काय करायचं बघा. तर त्यांना म, अवधी दिला पाहिजे की नवीन कार्ड सादर करण्यासाठी अवधी दिला जात नाही, डायरेक्ट त्यांचं बंद केलं जातं. आणि आठ ते नऊ तर एक आपली म, बुधवारी किंवा गुरुवारी एक वेळ आली होती. परभणी तालुक्यामध्ये गाव आहे, तिथं अवैध दारू विक्री आहे. तिथल्या महिला आपल्या मार्फत पाथरी तहसील कार्यालय आणि तेथील तहसीलदार हे दिव्यांगाच्या आणि संजय गांधी निराधार योजना जेवढ्या योजना आहेत याबाबत अत्यंत उदासीन आहेत. त्या तिथे काही त्यांनी दलाल नेमलेले नेमलेले आहेत, त्या दलालाच्या मार्फतच फायली केल्या जातात. दिव्यांगाच्या फाईलमध्ये एखादी त्रुटी निघाली तर त्यांना नव्यानं फाईल करायलासाठी सांगितलं जातं, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च होतो. आणि आमचं म्हणणं आहे की ह्या सगळ्या त्रुट्यांमुळे आणि ह्या सगळ्या अडवणुकीमुळे मागच्या आठ ते नऊ महिन्यापासून अनेक दिव्यांगाचे पगारी झालेले नाहीत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. आज आम्ही स- अ, माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे तक्रार केली. संपूर्ण दिव्यांग बांधव आम्ही सोबत घेऊन आलो आहेत आणि आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना सांगितलं की ज्या पद्धतीचं तहसीलदार पाथरी काम करताय ते अत्यंत चुकीचं आहे. त्यांच्यामुळे दिव्यांगांना आणि संजय गांधी निराधार योजनेमधल्या लोकांना न्याय मिळत नाही आहे. पन्नास हजाराचं उत्पन्न काढण्यासाठी त्रास दिला जातो. एकवीस हजाराचं उत्पन्न देणं ग- बंधनकारक आहे. तुम्ही घर चौकशी करा, माहिती घेऊन उत्पन्न प्रमाणपत्र द्या, असं असताना देखील व उत्पन्न प्रमाणपत्र दिलं जात नाही. या सर्व बाबीवर आज आमचे जिल्हाधिकारी महोदयांशी त- चर्चा झाली. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी अठरा तारखेला म्हणजे अठरा ऑगस्ट रोजी पाथरी येथे तहसीलदारसोबत बैठक लावलेली आहे. त्या बैठकीला आम्ही सर्व निराधार जाणार आहोत. जर आमचं समाधान त्या बैठकीत नाही झालं तर तहसीलदार पाथरी यांना कार्यालयात बसू दिलं जाणार नाही, त्यांच्या कार्यालयाला कुलूप ठोकलं.